जिल्ह्यातील प्रत्येक महिला लाभार्थ्यांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी सूक्ष्म नियोजन करून तात्काळ कार्यवाही करा, अशा सूचना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिल्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची आढावा बैठक जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या अध्यक्षतेखाली व राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांच्या प्रमुख उपस्थितीत जिल्हाधिकारी कार्यालयातील शाहूजी सभागृहात पार पडली. जिल्हाधिकारी येडगे म्हणाले, महिलांचे आरोग्य व पोषण आणि त्यांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली असून या योजनेतील पात्र महिला लाभार्थ्यांना दरमहा एक हजार पाचशे रुपयांचा लाभ देण्यात येणार आहे. महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते साठ या वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित आणि निराधार महिला या योजनेसाठी पात्र आहेत. जिल्ह्यातील अधिकाधिक महिला लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी सर्व लाभार्थ्यांचे अर्ज दाखल होणे आवश्यक आहे. यासाठी ग्रामीण भागात गावनिहाय तर शहरी भागात वॉर्डनिहाय योग्य नियोजन करून अर्ज दाखल करून घ्यावेत. लाभार्थी महिलांकडे अर्जासोबत जोडण्यासाठी उत्पन्नाचा दाखला, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र किंवा जन्मदाखला आदी कागदपत्रे उपलब्ध नसल्यास ती कागदपत्रे उपलब्ध करून देण्यासाठी महसूल विभागाने योग्य मार्गदर्शन व सहकार्य करून कागदपत्रे जलद उपलब्ध करून द्यावीत. यासाठी गावनिहाय शिबिर आयोजित करावीत. तसेच बँक खाते उघडून देण्यासाठी बँकांनी सहकार्य करावे, असे सांगून ते म्हणाले, जिल्ह्यात बचत गटातील महिलांची संख्या अधिक आहे. त्यामुळे या महिलांना योजनेचा लाभ प्राधान्याने मिळवून द्या. या योजनेची माहिती अधिकाधिक नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्यापक जनजागृती करा. उद्यापासून सर्व गावांमध्ये काम सुरू होण्यासाठी सर्व ग्रामविकास अधिकाऱ्यांनी चोख नियोजन करावे, अशा सूचना त्यांनी त्यावेळी दिल्या. योजनेच्या लाभासाठी नारी शक्ती दूत ॲपवर निःशुल्क ऑनलाईन अर्ज भरण्याची सोय उपलब्ध आहे. त्यामुळे अर्ज भरण्यासाठी लाभार्थ्यांनी कोणत्याही आमिषाला बळी पडू नये, असे आवाहन त्यांनी केले.